आपण एम आर ई जी एसमधून आपलं सरकारच्या माध्यमातून हेक्टरी सात लाख रुपये लागवडीसाठी देतो आणि बांबू.
तुम्ही ऐकले का काय आहे बातमी? तुम्हालाही मिळणार पैसे बांबू लागवडीचे. बघा बातमी पूर्ण.
बांबू लागवड करण्याचा राज्य सरकारचा संकल्प असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मुंबईत आयोजित पर्यावरण शाश्वतता शिखर परिषदेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी त्यांनी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. बांबू लागवडीमुळे प्रदूषण कमी व्हायला मदत होणार असून पर्यावरणाचा समतोलही राखला जाणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. शाश्वत भविष्यासाठी बांबूच्या क्षमतेचा पूर्ण वापर.
तुम्हालाही घेता येणार का याचा लाभ? तुमचा जिल्हा तालुका आहे का? कसं बघायचं हे बघणार आहोत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता बघा एकनाथ शिंदे काय बोलले याच्यावरती हेक्टरी.
समिट दोन हजार चोवीसचं आयोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. याचा पुढाकार पाशा पटेल यांनी घेतला आणि देशभरातले लोक या बांबू बांबूमुळे आज बांबूला आपण एम आर ई जी एसमधून आपलं सरकारच्या माध्यमातून हेक्टरी सात लाख रुपये लागवडीसाठी देतो आणि बांबू जे पीक आहे जे दुर्लक्षित होतं ते आज मेन स्ट्रीममध्ये येताना आपण पाहतोय. अनेक जिल्ह्यामध्ये, माझ्या गावी देखील सातारामध्ये दहा हजार जिल्ह्यामध्ये माझ्या गावी देखील सातारामध्ये दहा हजार हेक्टर बांबूची लागवडचं क्लस्टर करण्यासाठी लोकांनी कन्सेंट दिले. जिल्हाधिकारी तिथं काम करतायत. सोलापूरमध्ये तिथं मोठ्या, लातूरला मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे आणि जवळपास आपल्या राज्यामध्ये दहा लाख हेक्टर जमिनीवर बांबू लावण्याचा संकल्प आहे. या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना पैसे मिळतील. एक कॅश क्रॉप.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. याचे फॉर्म कसा भरायचा, व्हिडिओ लवकर येत आहे त्यामुळे सबस्क्राईब करा.